नाव काय तुझं?
ओमकार बापू पवार.
ओके. कोणता गड आहे? किल्ल्याचं नाव?
हा राजहंसगड आहे. हा कर्नाटकमधील बेळगावमधला किल्ला आहे.
कोणत्या प्रकारात मोडतो हा किल्ला?
हा गिरिदुर्गमध्ये मोडतो.
किल्ल्याबद्दल काय माहिती, किल्ल्याचं काय वैशिष्ट्य काय माहित आहेत का?
किल्ला आम्ही जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातले किल्ले सगळ्यांना माहीत आहेत, म्हणून आम्ही बाहेरचाला निवडला किल्ला. सगळ्यांनी माहीत व्हावं म्हणून. आणि किल्ला हा 2500 फूट हा उंचीला आहे.
आहे.
समुद्र सपाटी. किल्ला रट्टा वंशजाने बांधलेला आणि रट्टा वंशानंतर म्हणजे आदिलशहाच्या ताब्यात होता.
आदिलशाहीच्या ताब्यात.
हा, त्याने फिरोज खान याने या जरा किल्ल्याची बांधणी केली.
बांधणी केली.
बांधणी केली. मग नंतर आपल्या रट्टा वंशजांनी यांनी हे केली.
किती साली शिवाजी महाराजांनी याच्यावरती किंवा ताब्यात घेतला हा किल्ला?
हा बांधला 1200 शतकात बांधला आहे. आणि महाराजांनी 16व्या शतकात म्हणजे 16 ते 17व्या शतकात हा घेतला ताब्यात.
दक्षिण दौऱ्याच्या दरम्यान त्यावेळेस ना?
तावा.
त्यावेळेस. ठीक. अजून काय माहिती?
अजून तिथे सिद्धेश्वराचे मंदिर आहे तिथे. ते पडके ते वास्तू आहे. इकडे झाडातील तलाव आहे. तेच डोणी आहे. डोणी म्हणजे आपण पाणी प्याचे ठिकाण तिथे.
पाणी प्यायचं ठिकाण सगळ्यांसाठी. हा.
हा, सगळ्या. आणि तिथे चौतर आहे म्हणजे बसण्यासाठी असा.
चौथरा.
हा.
खास वैशिष्ट्य काय अजून?
खास गोष्टी ह्या किल्ल्याची म्हणजे उपयोग आहे की गोव्यातील पोर्तुगीजांवर त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी.
लक्ष ठेवण्यासाठी.
त्यासाठी बांधलेला हा.